सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 14 जून 2025, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. तब्बल 1.5 कोटींच्या फसवणूक प्रकरणी दोघांवर गुन्हा. सुमारे 1.5 कोटी रुपयांच्या फसवणुकी प्रकरणी दोघा भावांविरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांना अटक करण्यात आली आहे. देवस्थानची जमीन विश्वस्तांच्या खोट्या सह्या घेऊन ती विकून पैशांचा अपहार केल्याचे तक्रारीत म्हटले आहे. ही घटना सप्टेंबर 2024 ते जून 2025 या कालावधीत घडली आहे. रवींद्र पुरुषोत्तमदास शहा आणि मोहन पुरुषोत्तमदास शहा, दोन्ही राहणार मंगळवारपेठ सातारा अशी संशयितांची नावे असून न्यायाधीशांनी संशयितांना 5 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. या प्रकरणी धवलचंद्र बाळकृष्ण जोशी, वय 76, राहणार सातारा यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. जिल्ह्यात कोरोनाचा दुसरा बळी, कोरोना बाधितांची संख्या 19 वर. गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात कोरोनाने शिरकाव केला आहे. कोरोनाचा दुसरा बळी गेला असून रुग्णसंख्या 19 वर पोहोचली आहे. जिल्ह्यात 15 दिवसांपूर्वी एका वृद्ध महिलेचा कोरोनाने बळी गेला होता. त्यानंतर प्रशासनाने कोरोना चाचण्यांचे प्रमाण वाढवले आहे. सध्या जिल्ह्यात कोरोनाचे 19 रुग्ण आहेत. कोरोना बाधितांचा आकडा वाढू लागल्याने आरोग्य यंत्रणा अलर्ट झाली आहे. क्षेत्र माहुली येथे अपघातात एकाचा मृत्यू. क्षेत्र माहुली येथे झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाल्याची नोंद सातारा शहर पोलीस ठाण्यात झाली आहे. दिनांक 11 जून रोजी मध्यरात्रीच्या सुमारास क्षेत्र माहुली रेल्वे पुलावर सातारा पंढरपूर रस्त्यावर झालेल्या अपघातात नितीन सोपानवाणी याचा मृत्यू झाला. प्राथमिक माहितीनुसार पायी जात असताना अज्ञात वाहनाने त्याला उडवले. चिंचनेर वंदन तालुका सातारा येथे राहत्या घरासमोरून दुचाकीची चोरी. राहत्या घरासमोरून अज्ञात चोरट्याने दुचाकी चोरी केल्याची फिर्याद सातारा तालुका पोलीस ठाण्यात दाखल झाली आहे. कुलदीप हनुमंत डांगे, राहणार चिंचनंदन, तालुका सातारा यांची राहत्या घरासमोर पार्क केलेली दुचाकी क्रमांक MH 11 CN 5248 ही अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे. साताऱ्यात शाळकरी मुलीची गळफास घेऊन आत्महत्या. शाहूनगर सातारा येथे सृष्टी सतीश पवार, वय 15, सध्या राहणार शाहूनगर, मूळ राहणार सोनगाव, तालुका जावळी या शाळकरी मुलीने गळफास घेतला. कुटुंबियांनी तात्काळ तिला सिव्हिल हॉस्पिटल नेले, मात्र उपचारापूर्वी तिचा मृत्यू झाला होता. ही घटना दिनांक 12 जून रोजी रात्री घडली आहे. मुलीने असे का केले याचे गूढ कायम आहे. उंब्रजजवळ लिफ्ट मागून दुचाकीस्वाराचे 34,000 रुपये केले लंपास. दोन संशयितांना 6 तासात अटक, मुद्देमाल जप्त. लिफ्ट मागण्याचा बहाणा करत दुचाकी चालकाला मारहाण करण्यात आल्याची घटना उंब्रज परिसरात घडली आहे. घटनेत संशयितांनी सुमारे 34 हजारांचा मुद्देमाल लंपास केला होता. मात्र 6 तासात संशयितांना जेरबंद करण्यात उंब्रज पोलिसांना यश आले. ही धक्कादायक घटना मंगळवार 10 जून रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली असून शुक्रवारी याबाबतची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. आकाश संतोष आटोळे व अमोल रमेश चव्हाण, राहणार दोघे लक्ष्मीनगर उंब्रज, तालुका कराड अशी संशयितांची नावे आहेत. याबाबत श्रीकांत गोपूर राठोड, राहणार वाठार केरुला, तालुका कोरेगाव यांनी फिर्याद दिली आहे.
ऊसतोड मजूर पुरवतो असे सांगून कोर्टी तालुका कराड येथील ट्रक मालकाची 10 लाखांची फसवणूक. कोर्टी तालुका कराड येथील संदीप सूर्यकांत थोरात या शेतकरी व ट्रॅक्टर व्यावसायिकाची तब्बल 10 लाख रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. जालना येथील अशोक सुदाम ढगे या संशयिताने 2023-24 हंगामासाठी 18 ऊसतोड मजूर पुरवतो असे सांगून वेळोवेळी रोख व NFT द्वारे लाखोंची रक्कम घेतली. मात्र प्रत्यक्षात एकही मजूर न पुरवता फरार झाला आहे. थोरात हे अनेक वर्षापासून सहकारी साखर कारखान्यांसाठी ऊसतोड वाहतुकीचे काम करतात. सन 2022-23 हंगामात अशोक ढगे हा त्यांच्याकडे मुकादम म्हणून काम करत होता. त्यावेळी त्यांनी विश्वास संपादन करत पुढील हंगामासाठी 9 जोड्या म्हणजे 18 मजूर पुरवण्याचे आश्वासन दिले होते. त्या बदल्यात त्याने थोरात यांच्याकडून वेळोवेळी 10 लाख रुपये घेतले होते. पुसेसावळी तालुका खटाव येथे तरुणाची आत्महत्या. पुसेसावळी तालुका खटाव येथील शुभम सुरेश जाधव व 19 या तरुणाने दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना शुक्रवारी सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी औंध पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. पुसेसावळी गावातील MSB कार्याजवळील एका पडक्या खोलीत ही घटना घडली आहे. कोरेगाव वाटा रस्त्याची दुरावस्था, वाहन चालकांचा प्रवास धोकादायक. खंडाळा ते शिरोळ या राज्यमार्गाचे काम सुरू आहे. या कामाचा भाग म्हणूनच ठेकेदारांनी ऐन पावसाळ्याच्या तोंडावर कोरेगाव ते वाटा रस्ता खोदून ठेवला आहे. त्यामुळे रस्त्यात मोठमोठे खड्डे पडले असून अपघाताची शक्यता बळावली आहे. त्यामुळे हे खड्डे मोठ्या पावसापूर्वी मुजवावे अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे. ठेकेदाराने जेवढी यंत्रणा आहे तेवढेच काम एकावेळी करणे गरजेचे होते. मात्र तसे न करता ऐन पावसाळ्याच्या तोंडावर 25 ते 30 किलोमीटर रस्ता खोदून ठेवला आहे. केवळ खोदला नाही तर 5 ते 10 फूट रस्ता खांदला आहे. त्यामुळे खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा हेच लोकांना समजत नाही. तसेच तेथे कोणत्याही प्रकारचे दिशादर्शक फलक नसल्याने वाहन चालकांची फसगत होत आहे. यामुळे अपघात वाढले आहेत. त्यामुळे प्रशासनाने यामध्ये लक्ष घालून यावर लवकरात लवकर उपाययोजना कराव्यात अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे. जिंती तालुका फलटण येथील मुलाचे अपहरण करून मारहाण, 5 जणांवर गुन्हा. जुन्या भांडणाच्या कारणावरून जिंती तालुका फलटण येथील 17 वर्षीय मुलाचे अपहरण झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी लोणंद पोलिसांनी 5 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. काळज येथून अपहरण केलेल्या संबंधित मुलाला जबरदस्तीने दुचाकीवरून बारामती तालुक्यात नेऊन मारहाण करून सोडून देण्यात आले आहे. या प्रकरणी संशयित पसार आहेत. निंबोरे, अजय सपकाळ, प्रवीण मोहिते, विजय सपकाळ, बंड्या जाधव, सर्व राहणार साखरवाडी, तालुका फलटण अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. सातारा शहरातील नोकरीविषयक माहिती. सातारा शहरात मध्यवर्ती बस स्थानकापासून जवळ कपड्याच्या दुकानात महिला व पुरुष कामगारांची भरती. अधिक माहितीसाठी संपर्क व्हॉट्सअप 9156865791.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.